कासमपूर (पळसो) येथे कॉलरा नियंत्रणासाठी पथकाची कारवाई. पंधरा वर्षीय विद्यार्थ्याला कॉलरा, जीएमसीत उपचार सुरू. अकोला तालुक्यातील मौजे कासमपूर (पळसो) येथे उद्भवलेल्या कॉलरा साथीच्या अनुषंगाने उद्रेक प्रतिबंधक जिल्हा व तालुका पथकाने त्या ठिकाणी जाऊन तपासणी केली. दरम्यान गावातील एका पंधरा वर्षीय विद्यार्थ्याला कॉलरा झाल्याचे चाचणीत आढळल्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्याचे उपचार सुरू आहेत. पथकाकडून दिनांक एकतीस मार्च सायंकाळी सहा वाजेपर्यंत गावातील दोनशे पाच घरांची तपासणी करण्यात आली असल्याची माहिती मिळाली. ताप, मळमळ, पोटदुखी, हगवण, डोकेदुखी आदी लक्षणे असलेल्या रुग्णांची संख्या आठ आहे. त्यांच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्रात व रुग्णालयात उपचार होत आहेत. पथकाकडून गावकऱ्यांना पिण्याचे पाणी उकळून व आरो पाण्याचा वापर करण्याबाबत तसेच कुठलीही लक्षणे आढळताच तपासणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे व आरोग्य शिक्षण देण्यात येत आहे.